नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खरीप पीक विमा जो आहे हा प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे की नाही. आणि हो, तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या ई पीक पाहणीचे क्लेम केले नसतील तर ई पीक पाहणीचे क्लेम करून टाका. शासनाने खूप साऱ्या त्यामध्ये अनुदान देण्याची अनुदान देण्याची मागणी केली, अनु-, अनुदान देणार आहे. जर का कोणाचं काही नुकसान झाले असेल, कोणाचे शेत बुडाले असतील, कोणाच्या कोंबड्या मेल्या असतील, कोणाचे जनावरं मेले असतील, कोणी अपघाती झालं असेल किंवा जखमी झालं असेल, कोणासंग अपघातून जखमी झालेलं असेल किंवा मग त्याचा मृत्यू झाला असेल, तर या सर्व गोष्टींची नुकसान भरपाई हे शासन देणार आहे. जर का तुम्ही तो व्हिडिओ बघायचा असाल तर चॅनलवरती जा आणि त्या एका व्हिडिओमध्ये मी पूर्ण त्याच्याबद्दल डिटेल माहिती सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर चला या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, चौहान सिंग साहेबांनी पहिलेच सांगितलं होतं की आम्ही साडेसात हजार कोटीचा निधी हा शेतकऱ्यांसाठी राखीव करणार आहोत. तर त्याची सुरुवात झालेली आहे, गुजरातमध्ये त्याचं वाटपही झालेलं आहे. ती योजना काय आहे, त्याबद्दल तुम्हा तु-, त्यातून तुमचा कसा लाभ होणार, या सर्व गोष्टींची डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देतो. बघा मित्रांनो, खरीप पीक विमा हा आपल्याला देण्यात येत असतो. आपण जर का बहात्तर तासाच्या अंदर जर का आपल्या नुकसानाचा क्लेम केला तर आपल्याला हा पीक विमा मिळतो. परंतु काय झालेलं आहे की बावीसपासून काही शेतकऱ्यांना याचा पीक विमा मिळाला नाही, त्यांचं नुकसान झालं, त्यांनी क्लेमही केलेले होते, परंतु त्यांना काय झालं, त्यांचा पीक विमा मिळालेला नाही. आता काही कारणास्तव अटकला, काही कारणास्तव देण्यात नाही आला, परंतु खूप सारे कारण आहे त्याच्या मागे आणि तशाच कारणामुळे काय झालेलं आहे की खूप सारे शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी किंवा त्या शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी शासनाने बावीसपासून तर पंचवीसपर्यंत म्हणजे चोवीसपर्यंत जेवढेही शेतकऱ्यांचे पीक विमे थकीत बाकी होते त्या सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे देण्याचा वादा केलेला आहे. म्हणजेच की आता येत्या काही दिवसामध्येच महाराष्ट्र शासनाकडे जर का निधी आला, म्हणजे वरून केंद्रावरून सुट सुटले सोडलेला आहे निधी, प्रत्येक राज्यामध्ये साडेसात हजार कोटी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी अनुदान हे माफक दरात म्हणजे त्यांच्या अनुपातामध्ये त्यांना वितरित करण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जसा त्यांचा निधी येणार तसंच त्यांची आपल्या शेतकऱ्यांना त्याचा वाटप होणार. तर बहुतेक हा आता सुरुवात तर गुजरातपासून झालेलीच आहे, होऊ शकते महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीच्या मंदामध्ये की आपल्या खात्यामध्ये आपल्या तिन्ही पीक विम्याचे जे पैसे आहेत हे येऊन पडू शकतात. जर का तसं झालं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांची दिवाळी दसरा हा आनंदात जाणार आहे. आणि जर का तसं नाही झालं तर मग शेतकरी, शेतकरी शे सरकारची सुचवणार आहे. आणि एका इकडे मराठा आंदोलन बी, मराठा आरक्षण आंदोलन बी चालू आहे, दुसरीकडे ओबीसी प्रोटेस्ट करत आहेत त्याच आंदोलनाला. तर खूप साऱ्या गोंधळ चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे काय आहे, तुमचे नमोचे जे हप्ते आहेत हे सुद्धा डिले होत आहेत, कारण शासन त्याच्याकडे लक्ष देत आहे. आणि त्यामुळे काय झालं की तुमचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये यायला वेळ लागत आहे, म्हणजे पाठवत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे की शासनाला वाटते की त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा फोकस आरक्षणावर आहे. जर त्यामुळे काय होत आहे, आरक्षणावर फोकस असल्यामुळे लोकांचं जे काय समजा शेतकऱ्यांचं जे काय नुकसान होत आहे, म्हणजे ठीक आहे आरक्षण आपल्या जागी वेग ठीक आहे, त्यांची मागणी पण ठीक आहे, यांची मागणी पण ठीक आहे, आपण त्या, आपल्याला त्या भानगडीतच पडायचं नाही आहे. पण तुम्हाला सांगतो की तुमचा नमोचा हप्ता पंधरा सप्टेंबरच्या आत येण्याची तुम्हाला दाट शक्यता आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जय हिंद, जय महाराष्ट्र.